नमस्कार मित्रांनो, आज आपण रेल्वे, एस एस सी आणि एम पी एस सीसाठी येणारी महत्त्वाची युद्धे आज बघणार आहोत. तर टी सी एस आणि I B P S पॅटर्नमध्ये याच प्रकारचे प्रश्न विचारले जातात, ते आज आपण समजून घेणार आहोत. तर पहिले युद्ध आहे तराईनचे पहिले युद्ध, अकराशे एक्क्याण्णव साली झालेले एक महत्त्वाचे युद्ध आहे. तराईन हे हरियाणा राज्यामध्ये आज ठिकाण आहे. तर पृथ्वीराज चौहान आणि मोहम्मद गोरी यांच्यामध्ये हे युद्ध झाले होते. तर पहिल्या तराईनच्या युद्धामध्ये पृथ्वीराज चौहान हे विजयी झाले होते. तर बघा, तर मोहम्मद घोरी हा अफगाणिस्तानमधील होता, तर पृथ्वीराज चौहान हे रजपूत होते. तर यांच्यामध्ये पृथ्वीराज चौहान हे पहिल्या युद्धामध्ये विजयी झाले होते. तर नेक्स्ट तराईनचे दुसरे युद्ध. तर तराईनचे दुसरे युद्ध एकूण अकराशे ब्याण्णव साली झाले, त्याच ठिकाणी झाले होते हरियाणामधील. तर पण या युद्धामध्ये मोहम्मद घोरी हे विजयी झाले, कारण पृथ्वीराज चौहान यांचे सासरे जयचंद यांनी गद्दारी केल्यामुळे मोहम्मद घोरी विजेता झाला व त्यामुळे दिल्ली सल्तनतचा उदय झाला. त्यानंतर पानिपतचे पहिले युद्ध. तर पानिपतचे तीन युद्ध झाले, तर त्यातील पहिले युद्ध पंधराशे सव्वीस साली हरियाणामधील पानिपत या ठिकाणी झाले. तर जो मुघल सम्राट बाबर आहे त्याने इब्राहिम लोधीला पराभूत करून मुघल साम्राज्याची स्थापना केली, त्यामुळे मुघल साम्राज्याचा उदय भारतामध्ये झाला. तर लोधी घराण्याचा शेवटचा शासक म्हणजे इब्राहिम लोधी. त्यानंतर पानिपतचे दुसरे युद्ध हे मुघल बादशाह अकबर आणि हिंदुस्थानचा शेवटचा हिंदू सम्राट हेमू यांच्यामध्ये झाले, ज्यात अकबर बादशाह विजयी झाला व अकबर बादशाहची पूर्ण पकड मजबूत झाली. त्यानंतर पानिपतचे तिसरे युद्ध सतराशे एकसष्ट साली झाले. यामध्ये मराठे विरुद्ध अफगाणी अफगाणी शासक अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये जो युद्ध झालं त्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला व अहमद शाह अब्दाली विजेता झाला. त्यानंतर खानवा युद्ध. आता हे बाकीचे जे युद्ध आहेत हे पण सुद्धा महत्त्वाचे आहेत, परीक्षेमध्ये डायरेक्ट वन लाईनर येतात. तर खानवा युद्ध हे उत्तर प्रदेशमधील खानवा या ठिकाणी झाले, पंधराशे सत्तावीस साली हे युद्ध झाले. तर मुघलशाह बाबर आणि राणा संगा यांच्यामध्ये हे युद्ध झाले, ज्यात बाबर विजयी झाला. त्यानंतर तालिकोटचे युद्ध पंधराशे पासष्ट साली कर्नाटक राज्यामधील तालिकोट येथे हे युद्ध झाले. विजयनगर साम्राज्य आणि डेक्कन सल्तनत यांच्यामध्ये हे युद्ध झाले. यामध्ये डेक्कन सल्तनतने विजयनगर साम्राज्याचा पराभव केला. त्यानंतर हल्दीघाटीचे युद्ध पंधराशे शहात्तर साली राजस्थानमधील हल्दीघाटी या ठिकाणी मुघल सम्राट अकबर आणि रजपूत महाराणा प्रताप यांच्यामध्ये एक युद्ध झाले, ज्यामध्ये निर्णय हा अनिर्णित असा सांगितला जातो जास्त इतिहासकारांच्या मते, पण अकबराचा विजय झाला असे काही इतिहासकार मानतात, त्यामुळे अकबर हा या युद्धात विजेता झाला. त्यानंतर प्लासीचे युद्ध. आता इंग्रजांच्या सत्तेचा भारतात पाया हा प्लासीच्या युद्धापासून रोवला गेला, त्यामुळे हे युद्ध महत्त्वाचे आहे. तर पश्चिम बंगालमध्ये प्लासी या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनी व बंगालचा नवाब सिराज सिराजुद्दौला यांच्यामध्ये हे युद्ध झाले. यामध्ये सिराजुद्दौलाचा याचा पराभव झाला व इंग्लंड अधिकारी रॉबर्ट क्लाइव्हने पराक्रम गाजविला, यामुळे इंग्रजांच्या सत्तेची भारतात पायाभरणी झाली.
त्यानंतरचे युद्ध आहे बक्सरचे युद्ध. सतराशे चौसष्ट साली बिहारमधील बक्सर या ठिकाणी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मीर कासिम व शुजाउद्दौला व शाह आलम हे तीन नावं लक्षातच ठेवावे लागतात, परीक्षेत डायरेक्ट क्वेश्चन येतो. यांच्यामध्ये एक युद्ध झाले, त्यामध्ये ईस्ट इंडिया कंपनी विजेता झाली व मीर कासिमचा पराभव झाला. धन्यवाद.